श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय.
Hey guys, welcome to new blog. आणि आज आपण आलोय दगडूशेठला आणि पुण्यातले मानाचे पाच गणपती करायला. आज मुंबईचे गणपती फिरत नाही, मुंबईच्या मोठमोठ्या मूर्त्या आपण बघणार नाहीत. मुंबईच्या लालबागच्या राजाचं दर्शन, चिंतामणीचं दर्शन आपण करणार आहे. ते उद्या आणि परवा 2 दिवसासाठी ठेवले आणि त्या 2 दिवसामध्ये आपण ते दर्शन करणार आहे. आज पुण्यातले पाच मानाचे गणपतीचं दर्शन करू.
First of all Dagdusheth.
आणि पहिला मानाच्या गणपतीमध्ये हा गणपती येत नाही, पण त्या गणपतीला खूप मान आहे, तो म्हणजे श्रीमंत दगडूशेठ. आणि त्याचा आता आपण तुम्हाला दर्शन दाखवतो. क्लाउड तर आहे, शनिवारची रात्र आहे, उद्या रविवार असल्यामुळे सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे पब्लिक पण जाम आले. आम्हाला सुट्टी नाहीये तरी आम्ही आलोय, पण कसं पब्लिक मध्ये यायला मजा असते ना.
भरपूर भरपूर भरपूर. ती कुठेच नसते.
हा, आणि क्लाउड वगैरे बघा, हा मेन एंट्री द्वारे, इथून एंट्री द्वारे. आणि दगडूशेठ आधी इथे बघतो, हा मंदिर आहे, पण आता त्याचं डेकोरेशन आणि बाप्पा समोर केलेलं आहे. आणि समोर दर्शन वगैरे, किती लाईन आहे, किती क्लाउड आहे, सर्व तुम्हाला सर्व काही दाखवतो. लाईन इथूनच चालू होते, लाईन वगैरे सर्व इथून चालू होते. हा तो मंदिर आहे दगडूशेठचं. आणि ह्या मंदिरात गणपती दर म्हणजे आपल्याला ना 12 महिने हा गणपती दिसतो, पण 11 दिवसांसाठी समोरच्या ठिकाणी ठेवला जातो.
मध्ये थांबू नका, चला पुढे.
आणि समोरच्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. चला हे काय, आणि हा दगडूशेठच्या बरोबर समोर आहे. आणि हे समोरचं जे स्ट्रक्चर बनवलं आणि जे मंदिर बनवलंय ते केरळ मधले इन्स्पेक्टेड मंदिर आहे. आता ते नाव मला कटुकट नीट वाचता येत नाही, पण तुम्हाला दाखवतो. ते पद्मनाभ स्वामी मंदिर केरळच्या इकडचे आहे. आणि आता आम्ही इथे दर्शन, फुल क्लाउड तर खूप आहे, पब्लिक खूप आहे, फुल क्लाउड, खूप पब्लिक. लालबागच्या राजा एवढी नाही पण आहे. पुणे पण जाम आहे. सॅटर्डे संडे असल्यामुळे फुल इकडे गर्दी जाम झाले. आता आपण पहिला गणपती करतोय, जो पाच मानाच्या गणपतीमध्ये येत नसून सुद्धा ज्याला जास्त मान दिला जातो तो म्हणजे दगडूशेठ. आणि तो गणपती आता आपण पहिल्यांदा दर्शन करतोय. नंतर पाच मानाचे गणपती सुद्धा करणार आहे, तुम्हाला पाच मानाचे गणपती सुद्धा दाखवणार आहे. तुम्ही जॉईंट राहा ब्लॉग मध्ये आणि ज्याने सबस्क्राईब नसेल केलं तर फटाफट सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे काय जस्ट समोर दगडूशेठ आहे आपल्या. बाप्पाला एवढं समोरून बघण्याचं हे दुर्भाग्य भाग्य मला लाभले, त्याबद्दल खरंच बाप्पाचे खूप खूप आभार. हा दिसतोय यार मूर्ती. हो.
हे गाईज, इथं पण एक नंबर गणपतीची मूर्ती आहे. आपण दगडूशेठचं दर्शन केलं आणि आता त्याच्याच बाजूला इथे गणपती बघा. वाव, सुंदर अशी प्रतिमा, सुंदर असा बाप्पाची मूर्ती. गुरुवर्य दागोबा दादा वास्ते तालीम मंडळ. हे काय, इथे मेळा वगैरे पण लागलाय. ही जहाज, आकाश पाळणा वगैरे, फुल पडते पब्लिक. आणि सचिन भाई आपल्याला दिसत असेल, हा तेवढ्या गर्दीमध्ये पण चमकतोय, फ्लॅश करतोय. काय, आणि आता आम्ही आपण मानाचा गणपती आहे आणि मानाचा गणपती पाच गणपतीमध्ये गणपती येतो. आणि आपण मेन म्हणजे सगळ्यात आपलं जास्त लक्ष असतं भाऊसाहेब रंगारी गणपतीवर, कारण की त्याला महाराष्ट्रातील पहिली स्थापना गणपतीची तिथून झाली आणि तो पहिला मूर्ती आहे. लोकमान्य टिळकांनी ती पहिली स्थापना केली गणपतीची. पुण्याच्या मूर्त्या I know की छोट्या आहेत मुंबईपेक्षा, जो याच्या मागचा इतिहास एवढा मोठा आहे ना, जो सांगून पण संपणार नाही. आणि इथे आपल्याला असे नवीन नवीन चलचित्र वगैरे पण दिसतात. भारी मंडळाचे प्रत्येकाने आपल्या आपल्या मंडळात जेवढं करून जे करून काय होईल तेवढं करणार. पब्लिक तर फुले फट्टे पब्लिक आहे खूप खूप. आणि आमची तीन माणसं हरवले, तीन माणसं आम्ही शोधणार आहेत. महाराष्ट्र पोलीस ज्यात आपल्या नाव वारंवारपणे ज्याची मदत होते तो असा.
एस्केलेट करत करत आहे मी.
हा चलो गाई जाई 12 ज्योतिर्लिंग बनवलेत आणि पहिल्यांदा येतो तो म्हणजे सोमनाथ. आपण 12 ज्योतिर्लिंगांची आपली व्हिडिओ होती, त्याप्रमाणे काही 12 ज्योतिर्लिंगांचं म्हणजे प्रतिमा तयार केली. मल्लिकार्जुन, केदारनाथ, भुवनेश्वर. समोर बाप्पाची एकदम सुंदर प्रतिमा आहे, एकदम भारी अशी प्रतिमा दिसते. कडक आहे. काय दिसतोय या बाप्पा, खरं यार, खरं कडक बाप्पा दिसतोय. हो, महाकालेश्वर, त्र्यंबकेश्वर, काशी विघ्नेश, ओंकारेश्वर. पट्टे पब्लिक जमले आता. गर्दी बघा, मगाशी आम्ही आलो तेव्हा एवढी गर्दी नव्हती, पण आता एकदम जाम आणि घाणवाली गर्दी जमले. आणि 12 ज्योतिर्लिंग श्री जिलबा मारुती मंडळ ट्रस्ट, म्हणजे जास्त ट्रस्टींचे गणपती असतात असे. पण 12 ज्योतिर्लिंग म्हणजे असे प्रॉपर ते दाखवण्याचा प्रयत्न केलाय. खरंच भारी प्रयत्न सुद्धा भारी. आणि गणपतींचा शेप म्हणजे हे सॉरी हे पिंडीचा शेप पण म्हणजे शंकर भगवान पिंड आहे, त्याचा शेप पण सेम 12 ज्योतिर्लिंगासारखाच आहे. कडक दिसतो. महागणपती हा तुळशीबागेच्या इकडचा गणपती आहे. हा मानाच्या पाच गणपतीमध्ये येत नाही, पण बाजूच्या मंडळामध्ये जसे गणपती असतात तसा गणपती आहे. ओ flags flags cloud cloud. Guys, आणि कृष्णाची थीम दिले आणि एक नंबर असं वाटतंय, खरं एक नंबर वाटतंय. विषय असं वाटतंय की हा असं मेहलात वगैरे आल्यासारखं वाटतंय, कारण की कसलं वाटतंय दिसतंय बघा कसं तुम्हाला व्हिडिओ मध्ये सगळं असं गणपती.
राधे राधे.
फोटो घेऊ.
गाईज, पुण्यातला मानाचा तिसरा गणपती तो म्हणजे गुरुजी तालीम. आता गुरुजी तालीमचं दर्शन करू आपण. आणि फ्लॅग फ्लॅग गर्दी गर्दी गर्दी. गुरुजी तालीम तिसरा मानाचा गणपती. हा असं लाईनीत नाही करतात की पहिला दुसरा तिसरा, जसं भेटते जसं दर्शन येते तसं करतोय. दुसरा गणपती.
अरे गोंधळ आला, अरे गोंधळ आला, गोंधळ आला.
विकास मित्र मंडळ. आणि आता आमचा शेवटचा राहिलेला गणपती तो म्हणजे भाऊ रंगाईचा. मग आमचे पाचीच्या पाची मानाचे गणपतींचे दर्शन झाले फायनली फायनली फायनली. खूप तो जल्लोष. मगाशी गर्दी पण खूप होती तिथे रंगारीच्या इथे. आमचा सचिन भाई बघा कसा चमकतोय.
खूप
फ्लॅग्स.
खूप गाईज, खूप भूक लागली आम्हाला.
यस गाईज, भूक तर खूप लागली. पोटामध्ये कावळी बोंबलत आहे. फ्लॅग्स मारतो फ्लॅग. सचिन भाई, याच्याबद्दल काय बोलायचे का दोन शब्द तुला?
भाऊ खूप खूप स्ट्रगल करतोय.
हा, अशा माणसांना सपोर्ट करा. आमच्या माणसाने खूप पैसे वगैरे दिले इथे.
देणगी दिली.
देणगी दिली, देणगी दिली. पैशावाले माणसं. हे बघा, पैशावाला माणूस कोण आहे? हा विशाल आहे. त्याने त्याला खूप पैसे दिले असे.
मोहिते खूप.
भाई पैसे विषय फुल हा.
चोरून येतो तो.
हा.
फुल फ्लॅक्स फ्लॅक्स. चलो, इथे गणपती पण आहे. आता एक शेवटचा गणपती आपला राहिला, शेवटचा गणपती करू, मग खाऊची पियची पण सोय करू थोडीशी. आणि आता आपण त्या गणपती दर्शन करणार. त्या गणपतीपासून सुरुवात झालेली. पहिला गणपती भाऊसाहेब रंगायचा, 134 वर्ष या गणपतीला पूर्ण झाले. त्या गणपती तुम्हाला दाखवतोय. हा त्याचा मेन एंट्री द्वार आणि गर्दी पण खूप पट्टी गर्दी आहे, पब्लिक बिब्लिक फुल आहे. बाकी ते एवढी गर्दी नव्हती, पण इथे तर खूप गर्दी आहे. आता थोड्याच वेळात दर्शन होईल.
जरा लवकर पुढे पुढे चला, फोटो नंतर काढा. चला पटकन दादा, लहान मूल कडेवरती काय रेंगाळताय मध्ये. चला चला लवकर चला पुढे पटकन.
हा हा, माहितीये. मराठी हिरोईन, ऍक्ट्रेस, अभिनेत्री आपल्याला दिसले आता. नाव लक्षात नाही आता. नाव आता लक्षात नाही. आपण बघितलं असेल, सिरियल मध्ये बघितलं असेल. हा?
प्रार्थना प्रार्थना दे रे.
काय? त्रास दे रे, नाच करते काय? जाऊ बोललोय, काय चुकीचं असेल त्याला पकडून मारा. पहिला मानाचा गणपती, पहिला पहिला मानाचा गणपतीचं दर्शन करताय. कसबा पेठ.
चला.
चला, चालत राहा, माग गर्दी आहे, चालत राहा.